कसे आहेत तुम्ही सगळेजण? मस्त आहेत ना कॉलेजमध्ये? आणि आज बघा सगळेजण, आज कोणता डे आपला?
Corporate day.
चला आता आमची आजची मस्त, मला तर वाटतं डेज होणार आहेत का असं तर वाटतंय लेक्चर होणार आहेत,
नाही, मला कुठल्या चांगल्या कॉलेजमध्ये डे असं दिसतच नाही.
बाई, मुलं काय कपडे घातलेच नाही मुलांनी, काय एवढे नालायक आहेत.
बघू आता. बघू आता. आता आता आमची प्रॅक्टिकल आहे आणि प्रॅक्टिकलला चालू आहे. दाखवतेच तुम्हाला थोडी. पीटीची प्रॅक्टिकल चालू आहे. प्रॅक्टिकल सगळे करताय, प्रॅक्टिकल करतोय रजित, सगळ्यांना शिकवतोय इथे सगळे.
ये देखो गाइस, यहाँ पे GND लिखा है। इसका मतलब होता है ग्राउंड, ठीक है।
आता आमची रिसेस चालू आहे. सगळे गे कन्सेशनला आणि या झाल्या या डब्बा खातील तोपर्यंत. नालायक आहेत ना, मी नव्हती, मी कन्सेशनला गेलेली, डब्बा खाऊन मोकळ्या पण डब्बा खातायत वरून. आता बघा सगळ्यांनी खाल्लं, या दोघी पण नाही थांबल्या. भेटला आहे जान्हवी.
ब्लॉग चालू झाला.
कशी आहे?
मस्त. तू?
ही जान्हवीची फ्रेंड आहे, पण माझीच फ्रेंड आहे, माझी पण फ्रेंड आहे. बाकीची तुमची गँग कुठे?
आहे
वरती आहे. जातोय आता एक तास थांबलेली मी वैष्णवीसाठी. संपली आहे आमची, चाललोय आता मी लेक्चरला. DMSचा लेक्चर होता, पण DMSचा लेक्चर झाला ना, LDSचा लेक्चर झाला आणि आता आमचा मॅथचा लेक्चर आहे. बघू कसा होतोय. 2 तास मॅथ्स ऐकायचं आहे आम्हाला आता. आणि आमचे चेहरे मॅथ्सचं लेक्चर
मला तर घरी जायचं, माझा डोका फिरला आज.
सगळ्यांना काही ना काहीतरी होतच असतं. हे लोक असेच बोलतात, मला हे होतंय आणि हे होतं. पूर्वा भेटली ना आपल्याला, पूर्वा पण फुल फॉर्मल घालून आली आज. पूर्वा पण जोरात आहे. सलोनी आता बाहेर निघालो का? सलोनी बाहेर निघालोय. सलोनी बोलते का सगळ्यांना सोडले, आपल्यालाच थांबवले, पण आमचं लेक्चर होईल आम्हाला चांगलंच माहिती आहे.
तो हम देखने आएंगे सब जा रहे.
मग आता आम्ही बाहेर बघायला आलो का कोणा स्वरा
लेक्चरला चालली आहे बाई, अजून कुठे जाणार?
अजून आहे एक लेक्चर.
दुःख आहे दुःख.
गँग तर येईलच वेड्या मुलींची, सगळे आल्यात आता बाहेर बघायला लेक्चर होत आहेत का रूममध्ये. आता तयार होत मॅथच्या लेक्चरसाठी. तरी आता असा होता आपला आजचा दिवस. थोडा शूट करायला भेटलं, जमेल तेवढं केलं. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.